तर आम्ही दोघीजणी सकाळपासून टाइमपास करतोय. स्नेहा आज क्लासला गेली नाही का तर दुखतंय म्हणून. आणि दुसरं म्हणजे की तसं बी घरी राहिली ना ती तर काही काम करू नाही लागत, फक्त खाती, झोपती, थोडा अभ्यास करते, फोन बघते, एवढंच काम करते. नाहीतर मग कधीतरी कपड्याच्या घड्या वगैरे घालते. आणि आत्ता जागी होती, खोटं नाटक करून बघितलं का कसे डगे डोळे झाकले. सोनू, डोळे खोल. बघितलं कसे नाटक करते? बघितलं, आत्ता उठते एकदम अशी मनातली मनात हसायला लागली. पोट टणटण हालायला लागली. तुझ्या कानामध्ये पाणीच होते सोनू. हे बघितलं का, लगेच कान झाकते. सोनू, मी तर कानात होते पाणी होतं का? आणि त्याच्यामुळे तिला एक झपाटा. तर खूप कंटाळा आलाय, डोकं सगळं विस्कटलंय, कंटाळा आलाय काम करायचा, काय करू का नको समजायला गेलंय. पण आत्ता उठून काम करावं लागते, सगळीकडे पसारा पसारा पसारलाय. तर सोनूला म्हटलं उठ, मस्तपैकी झाडू मार, थोडेसे भांडे पडले ते भांडे घासते. जेवण केलं आणि घरी जर बसलं ना, स्नेहा असली ना घरी तर मला खूप जास्त कंटाळा येतोय. कोणतंही काम करण्याची इच्छा बिलकुल होत नाही. असं वाटतं मस्तपैकी आरामात बसून जावा आणि खरंच आळसच येतोय. मग स्नेहा घरी असली ना तर का हिच्यासोबत बसते गप्पा करत आणि मग दोघीजणी मस्ती करत करत बेडवरती लोळतो आणि नंतर उठून काम करण्याची इच्छाच होत नाही. असं व्हायला लागलंय जेव्हा ही घरी राहती तेव्हा. आणि मग चल दोघीजणी मिळून काम करू म्हणल्यानंतर लगे म्हणते मला लय झोप लागली ग मम्मी, तूच कर. <laughs> हिचं असं नाटक झालंय. आणि लगेच झोप आली म्हणून की लगेच नाटक करून लगेच डोळे झाकले, लगेच कशा हसते येतली का. तर चला, हिच्यासोबत टाइमपास करण्यात काहीच अर्थ नाही. माझी मी कामं उठून सगळे करते पटापट. आणि खिडकीतून एवढा सगळं उजेड यायला लागला ना, त्याच्या खिडकीतून एवढा सगळा उजेड यायला लागला ना, त्याच्यासाठी व्हिडिओसुद्धा थोडासा अंधुक यायला लागलाय. मुंग्यासारखे वाटायला की मुंग्या आल्या सगळ्या, <laughs> मुंग्या आल्या. आणि स्वप्नीला बघितलं काय झालं इथंही खोकायला लागलं.
अगं अगं मला मुंडी.
सोनू उठ ना ग, तू माझं बाळ आहेस ना, थोडंसं काम करू लागणार. हां, पटापट झाडू मार एकदम चकाचक. मी थोडेसे भांडे घासते पटापट. हां, हो का, हो का सोनू?
चुप ना, चुप ना, सांगते का चुप ना. सचिनने ना क्रीमचे पाव आणले होते, त्याला 2-3 दिवस झाले <laughs> तर खाल्ले नाही आहेत त्यांनी. गपचूप. अगं सोनू, गप ना तोंड.
मेरी मम्मी के दांत देखो गाइस, कितने काले हैं नीचे से.
नाही, काळे नाही, चांगले आहेत हे, एकदम चांगले आहेत माझे. आणि 2-3 दिवसापासून ते पाव खाल्ले नाहीत आणि आता सगळे मग कसे तर करून खा खा म्हणून सचिनने एक दोन खाल्ले, त्यांना दिले मी. तिला पण जबरदस्ती त्या दिवशी एक खायला दिलं जावं, क्लासला चालली होती तेव्हा. स्वप्नीलने एक खाल्ला आणि 2 दिवसापासून एक पडला, खा खा म्हणून कुणीच खाल्ला नाही. आता स्वप्नील म्हणतो मी एक पाव आहे ती मी पकडला, आता मी खातो, मी कुणाला देत नाही. म्हणलं जा खा चल. तर आता तो खायला लागला. गपनाच नाही लागतंय ना मग मला, असं नाही करावं बच्चा. तर आज ठरवलं की आज मनात येईन ती बोलायचं, एक व्हिडिओ शूट करायचा आणि बिलकुल एडिट नाही करायचं असं ठरवलेलं आहे. त्याच्यासाठी मी आणि सोनू मस्तपैकी गप्पा करायला लागलोय. मी गप्पा करते, सोनू फक्त माझं तोंड दाबते. डोकं वगैरे काहीच नाही विचारलेलं. तर आम्ही दोघी घरी असलो ना तर असं मस्तपैकी मळकच फक्त धिंगाणा करत राहतो. डोकं वगैरे न विचारता मस्तपैकी दोघी जणी धिंगाणा करत राहतोय. स्वप्नील आलाय, आमच्या समोर उभा आहे आणि त्याला जर त्याच्याकडे फोन केला ना तो लगेच पळून जाईल, असं करतो का तर त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. तुम्हाला दाखवू का? पण तो कसा पळून जाते ती पण दाखवते. हे बघा, बघितलं ना कसं पळून गेला. सोनू लागते ना, सोनू मला लागते.
मुंडी दबली का माझी? मुंडी दबली.
माझं एवढं वजन नाहीये ना गं.
मला पसारा घेऊन झोपली. अगं मम्मी, माझा जीव, माझं दिल दबलं.
माझं दिल दबलं.
अरे मम्मी.
केस आहेत मम्माचे.
शेपटी आहे मम्माची केस.
शेपटे नाही, जुट्टू आहे, जुट्टू जुट्टू आहे.
पागल बिगल आहे काय करते?
सोनू मला पागल म्हणू लागले. सोनू झोपले का मी? झोपले का? झोपले का सोनू मी? चला आता झोपायचं पण नाटक झालं. आता उठून कामं करते, नाही कामं केले तर तसेच पडून जाते आणि ते सगळे कामं मलाच.